काय वातावरण काय आहे तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये?
बघा, वातावरण म्हणा गावामध्ये तर कसं असं फारसं काय दोन गट असतात आणि आमदारकीच्या वेळेस चुरस असते.
हं, हं,
5, 50, 100 मतांनी कोणीतरी पुढं असतं.
हं,
गाव इलेक्शनला जिथं इलेक्शनला हे म्हणजे विधानसभेला जिथं गाव पुढं असतं त्याच पद्धतीनं विधानसभेच्या गावाच्या ग्रामपंचायत वेळेस तेच थोडंसं मागं असते, फार मोठा फरक पडत नाही.
हं, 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 हं.
पण गाव आमचं असं आहे की सर्वांना सपोर्ट करणारं गाव आहे थोडक्यात.
बरं बरं.
म्हणजे पंचायत समिती आली की मग राष्ट्रवादीचा किंवा शेकाप राष्ट्रवादी एकत्र असेल तर त्यांचा उमेदवार निवडून देतात.
हां.
ग्रामपंचायतला असलं की मग ते आपले आपले जे ठरलेले वॉर्ड आहेत त्याप्रमाणेच निवडून येतात लोक, थोडाफार फरक पडतो.
हं, हं, हं,
आणि विधानसभेला प्रत्येक वेळेस शहाजी बापूला आमचं गाव लीड राहिलं आहे थोडंसं.
हं. बरं बरं. शहाजी बापूंना जर बारीला लीड राहिले, आता काय वाटतंय, आता काय परिस्थिती आहे शहाजी बापूंबद्दल?
आणि वस्तुस्थिती अशी, शहाजी बापूंचे काय फार कार्यकर्ते इथं काम करतायत किंवा त्यांचं कोणी कोणी खूप काम करतंय म्हणून आतापर्यंत काय लीड नाही आहे.
बर.
पण ते विधानसभा आली की शहाजी बापूला गाव थोडंसं लीड जातं.
म्हणजे या गावाने आतापर्यंत आबासाहेब आणि शहाजीबापू असे दोन मत या ठिकाणी तयार झालेत आणि शहाजीबापूंना या भागातून भरपूर मतदान होतं. 1995ला ज्यावेळी शहाजीबापू निवडून आले तो कार्यकाळ आणि आत्ताचा कार्यकाळ यामध्ये फरक काय वाटतो तुम्हाला एक जाणकार म्हणून?
फरक खूप आहे.
हं,
त्यावेळेस शहाजी बापू इतके सिरियस मला पाहायला कधी मिळाले नाहीत.
हं, हं,
म्हणजे मी एक वैयक्तिक बोलतो हे सगळं. शहाजी बापूंच्या आज रोजी ज्या ज्या पद्धतीचं कार्यपद्धती आहे, ज्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे, वाखाणण्याजोगं आहे.
हं. बर.
शहाजी बापू आता नकारात्मक बोलायला खूप काय असतं, परंतु मला वाटतं आपण सकारात्मकच नेहमी बोलायला हवं.
हं, बरोबर. बरोबर. हां.
चांगलं चांगलं त्याला चांगलं म्हणायला पाहिजे.
बरोबर. हां.
शहाजी बापूंनी आपल्या सत्तेतल्या अस्तित्वाचा पुरेपूर फायदा तालुक्याला करून दिलेला आहे.
बर बर.
माझ्या गावाला तर त्याच्यापेक्षा छान झालेलं आहे.
हं,
माझ्या गावातनं कधी शहाजी बापूचा ग्रामपंचायत सदस्य निवडून गेलेला नाही आहे.
हं, हं,
गंमत म्हणजे शहाजी बापूचा पंचायत समिती सदस्य निवडून गेलेला नाही आहे.
हं, हं,
पण ह्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न होता.
हं. हं. हं.
अण्णांनी बंधारे बांधल्यानंतर आमचे जे पाझर तलाव जे पूर्वी काळात पूर्वी माझ्या आमच्या काळाच्या अगोदर बांधलेले होते ते सर्व बंधारे म्हणजे पाझर तलाव, सॉरी बंधारे नाही, पाझर तलाव हे आज रोजी कोट्यावधी रुपये देऊन दुरुस्त करून घेतले गेले.
हं. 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 बरं.
जेव्हा येणाऱ्या काळात आता पाऊस पडेल त्याचा माझ्या ह्या डोंगरगावातल्या सर्व नागरिकांना त्याचा लाभ होईल, तोही विना जात बघता.
हं. हं, हं.
कारण <laughs> बऱ्याच वेळा मी बघतोय की तिथं कुठेतरी कधी घुसवलं जातं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आता ते मानायचं का नाही मानायचं हा लोकांचा प्रश्न आहे,
लोकांचा प्रश्न आहे. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे. त्याच्यानंतर स्मशानभूमीची अवस्था वाईट होती, स्मशान चांगले पैसे दिले.
हं.
शाळेचं तुम्ही जर तुम्ही इथे उभारताय त्या मंदिराच्या म्हणजे तीर्थक्षेत्र आराखड्यामध्ये सुद्धा पैसे चांगले आले.
हं.
इथं गावामध्ये जे काही रोड वगैरे हे दिसत आहेत हे त्यांच्या आताच्या काळातले आहेत, हे पूर्वीच्या काळातले नाही आहेत.
हं. हं.
आज हर घर नळ योजना जी आहे ही जवळपास वाडी वस्तीवर नळ बघतोय मी.
हं. हं.
म्हणजे तेव्हा काय होईल की त्या महिलेचा सगळ्यात मोठा प्रश्न पाण्याचा मिटणार आहे आणि पाण्याचा प्रश्न मिटल्यामुळं त्या कुटुंबातल्या पुरुषाला मनमोकळेपणे त्याचं काम करायला बाहेर जाता येणार आहे.
हं. बरं, हां. बरोबर आहे, बरोबर.
आणि पाणी ही समस्या सगळ्याची मूलभूत आहे आणि ते काम मी होताना बघितलेलं आहे.
हं. हं.
आता ते अजून इन प्रोसेसमध्ये आहे, ते होईल, अजून पूर्णत्वास गेलेलं नाही आहे.
हं, हं. हं.
त्या कामाचं अजून काय होतं आहे ते पण महत्त्वाचं आहे.
हं.
त्याच्यावर मी असं पण ते त्यांनी दिलं, आता करणारे कसे करतायत तो राम भरोसे कार्यक्रम आहे सगळा.
हं. हं. बरोबर. बरोबर आहे.
मला तर असं वाटतं की मग आज तालुक्यामध्ये आणि आणखीन एक गोष्ट मी ऑब्झर्व केली की बापू विरोधकावरती बोलताना मी पाहत नाही, कधी
हं. हं.
टीका करताना पाहत नाही.
हं.
ते आपल्या कामावर आणि कामात व्यस्त आहे आणि कामावर आहे.
हं.
तो ते फिजिकली जरी अनफिट राहिले तरी पण ते कधी विरोधकावर बोलत नाही, ते आपल्या कामावरच बोलतात.
हं. हं.
आता मी बापू प्रेमी वगैरे आता कोणी म्हणू शकता तुम्ही, पण मी वस्तुस्थिती बोलतो आहे.
नाही, नाही, असा विषय नाही. हं. नाही, पण आता सध्याची परिस्थिती अशी आहे की हे झालं 1995 आणि गेलेला काळ. आता यंदा विधानसभा 2024ला 4 उमेदवार असतील असं वाटतंय. त्यामध्ये दीपक आबा आहेत, शहाजी बापू आहेत, अनिकेत भैया देशमुख आहेत, डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहेत. यामध्ये आता चौघामध्ये काय होईल?
बघा, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
हं.
चार उमेदवार आज रोजी तर तुम्हाला दिसताना चार उमेदवार दिसतात आणि चार उमेदवाराला लढणं गरजेचं झालेलं आहे.
हं. हं. हं.
आता करो या मरोची परिस्थिती आहे प्रत्येकाची, कारण प्रत्येकाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे.
बरं. हं.
ज्यांनी माघार घेईल तो राजकारणामधनं बाजूला होईल, हे प्रत्येकाला माहिती आहे.
हं. हं. हं.
आता आपण जरी एक ओघानं पाहिलं तर शहाजीबापू हा फिक्स आहे, त्यात काय त्याचा त्याचा ते लढणार नाहीत असं होणार नाही.
हं. हं.
विद्यमान आमदार आहेत, काम आहे म्हणजे ते लढतीलच.
हं. हं. हं.
आता मग ते यांच्या अंतर्गत काय ठराव झाले याच्याशी पब्लिकला काय घेणं नाही, आपल्याला काय घेणं नाही.
हं.
पण तितकंच योगदान दीपकराव साळुंके पाटलांचं सुद्धा आहे.
हं. बरं. काय योगदान आहे त्यांचं?
दीपकराव साळुंके पाटलांनी जसं भले ते सत्तेमध्ये 5 वर्षे विधान परिषदेचा आमदार होते, त्यांना प्राऊडली काही फार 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 मोठं काम करता नाही आलं लोकांबरोबर, पण एक लोकनेता म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे पब्लिक जातं ना, तेव्हा तो व्यक्ती काम करताना दिसला, तो व्यक्ती काम करताना दिसला. त्यांच्याकडे नकारात्मकता कधी पाहिलेली नाही. त्यांनी जेव्हा जेव्हा लोकांमध्ये जाऊन ते करतात, त्यांच्याकडे ग्रामपंचायत निवडून येतात, त्यांच्या अनेक पंचायत समिती सदस्य निवडून येतात, जिल्हा परिषद सदस्य निवडून येतात, पण त्यांना अजून तालुक्यामध्ये संधी मिळाली नाही. परंतु त्यांचं जे बोटचेपी धोरण त्यांनी जे सुरुवातीला स्वीकारलेलं होतं आबासाहेबाबरोबर जाऊन स्वतंत्र अस्तित्व निर्माण त्यांचं अगोदर झालं असतं जर ते सुरुवातीपासूनच कुणाबरोबर अलायन्समध्ये गेले नसते. <clears throat> शेवटी ती एक परीक्षाच होती त्यांची, पण तिथं कुठेतरी त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं. मग ते वरिष्ठांकडून, मग आपल्याला त्याची काही माहीत नाही आपल्याला, परंतु ते कॉम्प्रोमाइज झाले नसते तर आज रोजी दीपक आबा साळुंके पाटील हे आमदार आणि ते आमदार होण्याच्या म्हणजे अशी लोकं आमदार व्हावीत.
बरोबर.
त्यात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जरूर वाटतं की अशी जी लोकांसाठी राबणारी आहे, लोकांसाठी काम करणारे लोक आहेत, अशी आमदार व्हावीत.
बरोबर. येडा घेऊनच आहे काय? मी शेतात चाललाय.
शेतात चाललो आहे. हां,
बरं, काय करायचं शेतात जाऊन आता?
मका काढायला.
मका काढायला. आता उन्हाच असले एवढं ऊन पड,
ऊन आणि शेतकऱ्याला कशाचं ऊन आलं आहे? घरचं काम करायला म्हणल्यावर काय रोजगाराला जायचं आपल्याला?
आपण त्रास होतो की उन्हाचा.
कसला त्रास म्हणून जमत नाही, करायचं कोणी त्रास म्हणून जमतं का सांगा?
अहो पण एवढं ऊन पडलंय.
अहो इलाज नाही, करावं लागतं, केल्याशिवाय वाट नाही ना.
होय, मग गडी बिडी लावाय तर
पैसे कुठले ते? आर्थिक परिस्थिती महिन्यात अजून आलं नाही, ती आलं संपवली, अजून यायचं आहे ती.
पैसे ते 2000 येते की सरकारचं. होय, संपूर्ण म्हणजे काय?
2000 कुठं लावतात? 8 माणसाच्या घरात एक टाईम.
अहो शेत आता मोदी तर म्हणते सगळी कामं होती तेवढ्या 2000 तर.
होय होय, मग आम्ही कसं पैसे मागितलं असतं का?
होय, हा, काय शेतात आता मग काय होय, चांगले आहे का?
असं वेळा घेऊन गेलो असतो का? मग काय? होय, हाय पोतभर होईल.
होतं बरं होईल.
हां,
मग रेट बरा आहे का मग?
कसा येईल तसं येईल, तेवढी काय काळजी करायला नाही तर मसाला घालाय बरं, दोन दोन मसरा आहे की.
दोन मसर आहे ते का?
<laughs> ते काय दर्शन आहे मसरं दोन हाय, चालू आहे.
जर्शी आहे का? मसरात दूध असतंय का? दूध घरी खायला असतंय नाही?
डेअरीला खायला एक टाईम, डेअरीला एक टाईम खायला.
होय, मग बरं आहे, सुखी आहे तुम्ही म्हणा.
सगळं चालवलं पाहिजे हो, नुसतं एक म्हणून चालत नाही.
हां हां हां, बरोबर. पाण्याचं कसं काय? पाणी आहे शेतीला?
हाय पाणी जेव्हा हाय पाणी, हाय विहीर आहे उगा म्हणा वाटे हो असते का नसत्या असं काय सांगायचं?
शेतीला काय विहीर आहे का? लाईट असते का वेळेवर? रात्री जास्त वेळा येते वाटतं.
यायच्या एवढं कोण चाललं आहे रात्री बघायला? घरात तर असत्या, शेतात कोण असतं?
मग शेतात मग मकाला पाणी द्यायला.
<laughs> हाय वाटेकरी देतात आपलं.
बर,
नाही पाऊस पडला, बिन पाण्यात आल्या, पाऊस झाला मेघराजा.
मग यंदा पावसानं चांगलं केलंय म्हणायचं, त्याच्यामुळे तुम्ही आता येडा घेऊन मका काढायला चाललाय.
चांगलं अगदी चांगलं केलं, उत्तम. आता काय बिनगुरी
आता मका झाल्यावर काय दुसरं काय?
ज्वारी करायची आता.
ज्वारी.
पेरायची.
बरोबर. काल परवा पाऊस झाला का चांगला?
झाला आहे झालं, काल परवा नाही, 4 दिवसा पाठीमागे.
त्याच्या आधी झालाय पाऊस.
या 4 दिवसात काय नाही.
हां.
उगाच झिरमाट येते बारीक.
बरोबर. आता इलेक्शन आले.
आले तर काय कोणी गाठ घेणार ते काय करायचं?
आमदारकीचं गाठ कोण घेणार ते?
मोकळं इलेक्शन का करायचं? <laughs> गाठ घेतलं पाहिजे, पोरं आलं पाहिजे, तर भेटलं पाहिजे, मतदारांची चौकशी केली पाहिजे.
बर. नाही, येतील की आता?
काय बरं काय बरं वाईट म्हटलं पाहिजे.
नाही, आता येतील का?
आल्यावर बघूया.
कोण कोण आहेत, कुणाला मतदान द्यायचं काय तसं काय?
बघूया आता, ठरवू आता, आल्याशिवाय काय करायचं? इलेक्शन तर लागू दे.
इलेक्शन लागलं का जे येईल ते, जे योग्य आहे त्याला द्यायचं.
योग्य आहे त्याला ते, हे मात्र खरं, हे पटलं.
बरं बरं बरं.
अगदी योग्य बोलला.
आमदार कसा असला पाहिजे तालुक्याचा?
कसा असला तडफदार कामं करणारा, तुम्ही नुसता तडफदार नाही पाहिजे आबासारखा.
हां. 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 लोकांची
कामं केले पाहिजे, अडचणी झाली नाही पाहिजेत.
लोकांच्या अडीअडचणीला लोकांची कामं करणारा आमदार झाला पाहिजे.
झाला का? ओके.
ते कोणीही असो.
कोणीही असो.
सध्या माझ्या शेतामध्ये बाजरी होती, बाजरी काढलेली आहे.
बर.
मका 3 एकर आहे सध्या.
बर.
कांदा आहे थोडा.
पाणी वगैरे शेतीला?
पाणी सध्या तर आहे पाणी, पाठी उन्हाळ्यात नसतं पाणी, पण आता सध्या पाणी आहे.
काय म्हणजे विहीर आहे? हो.
विहीर आहे, एक विहीर आहे, 2 बोर आहेत.
हां. बर.
बऱ्यापैकी पाणी झालं, म्हणजे जास्त नाही पण आहे बरं आहे, पुरते पाणी.
हम्म, हम्म. विद्युत लाईट वगैरे टिकते का?
ते 8 तास केलं जे आहे ना दिवसाचं, ती चांगलं आहे, पण संध्याकाळी केलं ते त्रास पडतो जरा.
हम्म. म्हणजे काय संध्याकाळी केलं म्हणजे?
संध्याकाळी कसं असल्यामुळे शेतकरी दार धरता येत नाहीत ना संध्याकाळी, मग अंधार असल्यामुळं विचुकाट्याची भीती जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे दिवसा जी लाईट सिटीमध्ये वापरली जाते, शहरात वापरली जाते, ती लाईट कपात करून जर आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना दिले तर त्याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां. पण शेतकऱ्यांना रात्रीच्या टायमाला जे विचुकाटा, साप वगैरे शेतात असतात, याच्या अडचणी निर्माण होतात.
अडचण जास्त निर्माण आहे, त्यामुळं होता होईल म्हणजे दिवसा 12 रात्री 12 किंवा रात्री 12 दिवसा 12 असं केलं तर दोन्ही टाईम ॲडजस्ट होऊ शकतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काय म्हणजे सर्व दिवसाही लाईट मिळू, 6 तास का असणार पण दिवसा मिळू शकते लाईट.
हम्म. आता तुमचं शेती कुठं आहे?
हे ते समोरच आहे सर, उत्तर दिशेला आहे रस्ता आहे, पण कच्चा रस्ता आहे, म्हणजे एक अर्धा किलोमीटर कच्चा रस्ता आहे एकदम, म्हणजे खडतर रस्ता आहे एकदम.
म्हणजे रस्ता वगैरे आहे का शेतीला जाण्यासारखा? हम्म. बर.
बाकी 1.5 किलोमीटर चांगला आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे पानंद रस्ता आहे व्यवस्थित, म्हणजे मुरमीकरण वगैरे नाही, मग तो मंजूर झाला पाहिजे काम.
नो, नाही नाही, खडी उचलले तो मंजूर आहे म्हणते, पण अजून काय झालेला नाही.
हम्म.
मी रिटायर झालो 2001ला झालो आहे, तेव्हापासून रस्त्याला आम्ही सारखं प्रॉब्लेम असतो आमचा.
हम्म. हम्म.
आम्ही सांगतोय असं म्हणजे हा मंजूर आहे मंजूर आहे म्हणतात, पण अजून काय मंजूर बी नाही, तर रस्ता झालेला बी नाही.
हम्म. हम्म. मग तुम्ही काय मागणी वगैरे केली का नाही?
भरपूर मागणी केली ग्रामपंचायतला देतोय आम्ही, सगळ्या सांगतोय, पण अजून म्हणते होय आहे मिळेल म्हणते, ती मंजूर आहे म्हणते, पण अजून काय मिळालेलं नाही.
हम्म. हम्म. बरं. 2001 पासून आज 2024 आहे, या 23 वर्षामध्ये नुसता मंजूरच रस्ता आहे.
नुसता मंजूरच आहे, नाही नाही झालेलं नाही.
त्याच्यावर पुढे काय प्रतिक्रिया झाली नाही. आणि आता या तुमच्या गावाला येताना आम्ही रस्ता बघितला, जागोजागी उकळलेला रस्ता आहे, ते बी रस्त्याची परिस्थिती एकदम बिकट आहे.
हो,
तो बी रस्ता झाला पाहिजे का?
झाला पाहिजे ना. हे तर गाव जोडणार रस्ता आहे.
हम्म.
आता आमच्या शेतापासून ही बी आता डोंगरगाव ते मानेगाव हनुमंतगाव हे मधून एक रस्ता आहे.
हम्म. बर.
तो जर रस्ता अर्धा किलोमीटरचा रस्ता चांगला झाला तर ही वाळीखिंडी किंवा सांगोला जाणारी बस ST सुद्धा मधून जाऊ शकते, असा शॉर्टकट रस्ता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हा होणे गरजेचं आहे.
हम्म.
जसा हा जर सोना डोंगरगाव जो होतोय त्याप्रमाणे हा पण रस्ता झालेला चांगला आहे.
हम्म. हम्म.
आता तुमचा हा सोडून डोंगरगाव रस्ता झालाच, तुमच्या रेल्वे स्टेशनला जोडणारा रस्ता, त्या बोगद्यात काहीतरी पाणी वगैरे थांबते अशी तक्रार आहे लोकांच्या.
हो, पाणी थांबते, ती पाऊस झाला तर पाणी थांबते, ते पाणी निचरा व्हावं त्यामधून झाला पाहिजे.
बर, निचरा त्या गोष्टीचा झाला पाहिजे. बरोबर. शेतीविषयक आता शेतकऱ्यांना 2000 रुपये सरकार देते, मोदी सरकार 2000 देते, शिंदे सरकार काय तर 2000 रुपये देते, त्याचा काय फायदा होतोय का शेतासाठी?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, देते म्हणजे कोण मोदी सरकार असो, शिंदे सरकार, कुठलाही सरकार असू द्या, ते शेतकऱ्याला देते म्हणजे काय, म्हणजे शेतकऱ्याचा माल देते तो.
हम्म. हम्म. हम्म.
आता GST प्रत्येकावर GST लावलेले आहे, आहे की नाही, ते प्रमाण ते तर ती GST वाढवून तुम्ही इकडे करताय, GST तुम्ही 18% GST लावताय, खतावर तुम्ही कधी GST लावताय आणि 2000 देताय, मिळून सरकार शेतकरी तोट्यातच आहे ना शेवटी.
बर, हां. हम्म. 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 काही झालं तर 2000त काय होऊ शकत नाही, आपलाच पैसा.
लोक काहीच होऊ शकत नाही ना. गिऱ्याच पोते खताच पोतं ते 1800 पोते घ्यायचं म्हटलं तर त्याला 1500 लागते त्याला, आणि गिऱ्याच पोते घेतलं मग 2000 दोन पोती येते खतं, सांगा 2000 मध्ये काय होणार आहे.
बर. हम्म.
त्यामुळे ती
सरकारनं मग नेमकं काय केलं पाहिजे? आपल्या मालाला हमी भाव दिला पाहिजे.
हमी भाव दिला पाहिजे, योग्य भाव दिला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
का तर निसर्गाचं कधी काही सांगता येत नाही, त्यामुळे निसर्गासंगत सरकारसुद्धा बदलायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
समजा आपत्ती जास्त झाली, जास्त पाऊस काळ पडला, शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, नाही पाऊस पडला तरी शेतकऱ्याला मदत केली पाहिजे.
हम्म. मग येणारं सरकार आता कसं कसं असलं पाहिजे?
नाही नाही, येणार सरकार कसं असू द्या, कोणता सरकार असं ना, परंतु आपलं सरकार कसं पाहिजे, शेतकऱ्याबद्दल विचार केला पाहिजे, शेतकऱ्याला काय गरज आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि कसं आपला भारत देश म्हणजे जास्त करून शेतीप्रधान देश आहे, आपण म्हणतो शेतीप्रधान देश, मग शेतकरी जगला तर सगळे जगतील ना.
हम्म. बरोबर.
त्यामुळे शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न निघालं पाहिजे, त्याला हमी भाव भेटला पाहिजे
हम्म. हम्म.
आणि थोडक्या पैशात त्यांना खतबीत थोड्या पैशात मिळायला पाहिजे असं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
राजकीय वातावरणामध्ये म्हटलं तर सध्याची परिस्थिती ठीक आहे.
हम्म.
म्हणजे ज्या काही राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, ज्या काही योजना घेते ते प्रॉपर एक व्यक्ती गठीत करून न घेता सर्व तळागाळातल्या लोकांपर्यंत त्या योजना, त्यांच्या ज्या काही सुविधा आहेत ते सगळ्या पोचतेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं एक आम्ही सध्या तर या सरकारच्यामुळे समाधानकारकरित्या आहे वातावरण.
हम्म.
पाठीमागं कसं होतं की एखादी योजना झाली तर ती केंद्रामध्ये व्हायची, त्यानंतर ते लाभार्थीपर्यंत येईपर्यंत ते काटछाट होत होती.
बर, हां.
परंतु आता तसं न होता डायरेक्ट केंद्र टू डायरेक्ट लाभार्थी हे अकाउंटला येते, ह्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहे.
हम्म. कुठल्या योजना म्हणताय तुम्ही नेमकं?
PM किसान असेल, पुन्हा त्याच्यानंतर विश्वकर्मा योजना आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, त्यानंतर अजून बरेच अशा काही योजना आहेत ना सरकारच्या, म्हणजे जे जे काय मिळते, PM किसान आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म. नाही, आता माझ्या माहितीनुसार PM किसान, लाडकी बहीण आणि याचेच पैसे येतात ना ते.
हां, त्यानंतर वयोश्री, हां हां, वयोश्री आहे.
अण्णासाहेब विकास सेवा मंडळ याचे पैसे आलेत का गावात तुमच्या?
हो, अण्णासाहेब पाटलाच्या आलीत की गावात.
हां, किती लोकांना लाभ?
मी स्वतः लाभार्थी आहे, तर किती आहेत काय मला सांगता येणार नाही, पण मी स्वतः लाभार्थी आहे.
तुम्ही स्वतः लाभार्थी आहे? नाही नाही, ते जाऊ दे, त्याचा काय नाही.
हां, हो हो, झाला की आज बिझनेस उभा करण्यासाठी एक आर्थिक पाठबळ आलं आहे या ठिकाणी.
तुम्ही लाभार्थी आहात, त्याचा फायदा झाला 100%. हं. हं.
फक्त आता माझं एवढंच म्हणणं आहे की आता जे चाललं ह्याच्यामध्ये आता शेतकरीसाठी योजना आणतात, सगळं ठीक आहे, परंतु शेतकरी अडचणीत कुठे येतो की पिकवलेल्या मालाला वरती जो होणारा खर्च आहे ह्याच्यावरती कुठं केंद्राने नियंत्रण आणलं पाहिजे.
हं. हं. हं, हं.
उदाहरणार्थ ट्रॅक्टरवाला, आता ट्रॅक्टरवाला एक तास झाला तर 1000 रुपये घेतो, त्याचा बी दोष नाही ना, त्यालासुद्धा वरती ते डिझेलचं खर्च हे ते म्हणतात.
हं. हं.
तर माझं म्हणणं एवढं आहे की जसे त्यांनी चार्जिंगवरच्या गाड्या आणल्या, असं काही तर मार्ग करून शेतकऱ्यासाठी एखादं चार्जिंग ट्रॅक्टर किंवा यंत्र उभा करावं, एवढीच आम्ही शेतकरी म्हणून माझी डोंगर ग्रामस्थाच्या वतीने विनंती आहे.
हं.
काही अडीअडचणी असतील ती मी माझ्या परीने सोडवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामध्ये जर कुणाची घरातली भांडणं असतील किंवा दारूमध्ये मारहाण करणारे ज्या महिलांना त्रास होतो त्या बऱ्याच प्रमाणात आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. आमच्या गावामध्ये आम्ही सर्व महिलांनी मिळून गाव पातळीवर दारूबंदी केलेली आहे. तसेच गावातल्या ज्या समस्या आहेत, पाण्याविषयी ज्या काही समस्या होत्या त्या बऱ्याच प्रमाणात आम्ही सोडवल्या आहेत. पाणी फाउंडेशनमध्ये पण मी सक्रिय होते, त्यामध्ये मी माझं सहकार्य केलं होतं. आणि मागच्याच वर्षी मला अहिल्याबाई होळकरचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कारही मिळाला. म्हणजे गावामध्ये कुणाच्या काही समस्या असेल तर मी त्याच्यामध्ये माझा मोलाचा सहभाग असतो, कारण मलाच राहवलं जात नाही. कोणाची काय अडचण असेल तर मी पुढे असते त्याच्यात.
मला अजून एक ऐकायला मिळालं मॅडम, ह्या तुमच्या डोंगरगावमध्ये डोंगरगाव मार्गे जत गाडी नव्हती आणि ती जत गाडी चालू करण्यामध्ये तुम्ही पुढाकार घेतला होता असं का, त्याबद्दल थोडंसं काय सांगू शकाल?
हो. तो पण एक असाच एक किस्सा होता. आम्हाला कळालं की दीपक आबा साळुंके गाव दौऱ्याच्या भेटीवर येणार होते. आमच्या गावाला आधी म्हणजे खूप वर्षापूर्वी जत गाडी होती, सांगोल्या मार्गे, निजामपूर, अकोला, वासूद अशी या मार्गाने जाणारी गाडी होती. ती काही कारणास्तव बंद पडली. मग कसं होतं की डोंगरगावला जत मार्गे जाणारी गाडीच नव्हती. म्हणजे जायचं असेल तर सोनलला जायचं, तिथून मग जतला जायचं, असं जावं लागत होतं. म्हणजे डोंगरगावमधून थेट गाडी नव्हती.
डायरेक्ट
मग आणि हा मोठा प्रश्न होता की जायचं कसं. आणि जत सोननमधून गेलं तर सकाळी 8:30ला, त्याच्यानंतर 9:30ला, पण 9:30च्या गाडीचं नक्की नसतं, म्हणजे ती 11च्या नंतरच गाडी होते. आणि 11च्या नंतर गाडीने प्रवास करायचा आणि तिथून पुढची सगळी कामं करायची म्हटलं तर खूप ओढाताण होते. तर हा माझ्या डोक्यात एक प्रश्न होताच. त्या दरम्यान मग मला असं कळालं की दीपक आबा येणार आहेत असं. मग असंच मला 2-3 प्रश्न होते गावाच्या संदर्भामध्ये, कारण की माझ्या मनाला जे वाटेल ते मी माझं असं विचारच आहे की आपण ते बोललं पाहिजे, व्यक्त केलं पाहिजे असं.
व्यक्ती
तर मग मी बोलले की आबा की त्यांनी विचारलं तुमच्या काय अडीअडचणी आहेत.
तेव्हा मी सांगितलं की आमच्या गावाला जतला जायला गाडी नाही आहे. ते म्हटले तुम्ही एक ठराव लिहून द्या, त्याच्यावर संमती द्या, सगळ्या महिलांचे घ्या आणि त्या हिशोबाने तुम्हाला गाडीचा आम्ही प्रस्ताव मांडतो. त्याच्यामध्ये मी महिलांसाठी पण ज्या बचत गटातल्या महिला आहेत की ज्यांना व्यवसायाबद्दल व्यवसाय करायचा आहे पुढे, पण त्यांना जे सपोर्ट पाहिजे तो सपोर्ट नाही आहे, म्हणजे कर्जाच्या संदर्भात किंवा बँकेचं कर्ज किंवा वैयक्तिक त्यांना ज्या काही अडीअडचणी येत असतील त्या संदर्भातही मी त्यांच्याशी बोलले. आणि आमच्या गावातील जी दूध, आमच्या गावात दुधाचं उत्पन्न हे जास्त आहेत, त्या दुधालाही आम्हाला भाव मिळाला पाहिजे त्याविषयी पण मी तेव्हा बोलले होते. आणि विशेष म्हणजे जत गाडीचं असं झालं की जत हे असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी यल्लामाईचं मंदिर आहे किंवा दवाखान्याच्या ज्या सुखसोयी आहेत त्या अडीअडचणी असतात त्याच्यासाठी जायलासुद्धा वाहनाची आवश्यकता असते. म्हणजे सकाळी जर गाडी जर मिळाली तर ते लवकर आपण तिथं जाऊन दवाखान्याला नंबर लावून आपली बाकीची जी कामं आहे ती उरकून संध्याकाळी आपल्याला परत आपल्या आपल्या घरी येता येतं. आणि जी जनावरांचा बाजारही जतला मोठ्या मोठ्या प्रमाणे होतो. आणि जत असं ठिकाण आहे कर्नाटकच्या बाँड्रीवर आहे आणि महाराष्ट्राच्या पण बाँड्रीवर आहे. आणि तिथून आपण सांगली मिरजला वगैरे पण जायला तुम्हाला सोपं पडतं. म्हणजे जतमध्ये जरी तुमच्या आरोग्याविषयी जर तुम्हाला नाही काय झालं तर तुम्ही सांगली मिरजच्या दवाखान्यामध्ये जाऊन परत संध्याकाळी रिटर्न तुम्ही त्याच गाडीने रिटर्न आपल्या आपल्या घरी येऊ शकतो. या हिशोबाने तो विषय मांडला होता आणि आबांनाही तो विषय पटला आणि माझ्या मताला त्यांनी 100% न्याय दिला, म्हणून मी त्यांचे धन्यवाद मानते.
म्हणजे तुम्ही प्रश्न मांडला आणि आबाने तो मार्गी लावला.
मार्गी लावला.
निश्चित मॅडम, तुम्ही जतला नुसती डोंगरगाव मार्गे गाडी जतला चालू कर हा विचारपेक्षा तुमचा अजून एक विचार मला वाटला की या डोंगरगावसाठीच नाही तर या डोंगरगावमधून जाणारे जर जतला बऱ्याच ठिकाणला बऱ्याच याच्यासाठी जावं लागतं, त्याच्यानंतर दोन राज्याच्या शेवटचं टोक आणि त्या राज्याला जोडणारा दुवा आणि त्या याच्यामध्ये जाण्यासाठी एक प्रवास या तालुक्यातल्या लोकांना मिळावा आणि त्याचबरोबर हां सोपं झालं.
टोक आहे ते सोपं झालं,
आणि त्याचबरोबर जर सांगली मिरजचे जर दवाखाने आता मग बघतोय आपण की बऱ्याच अंशी सांगली मिरजचे दवाखाने चांगले मानले जातात आणि त्याच्यासाठीही सोय व्हावी अशा प्रकारचा एक चांगला विचार करून घेतला.
चांगले.
मॅडम, आपण बचत गटाच्या माध्यमातून हे काम करतात असं मला ऐकायला मिळालं, तर बचत गटाच्या माध्यमातून किती बचत गट आता सध्या आहेत आपले?
हो. आमच्या गावात एकूण 24 बचत गट आहेत आणि आमचं ग्रामसंघ पण आहे, म्हणजे गटाला जोडलेला ग्रामसंघ आहे तो.
ग्रामसंघाचा काय फायदा आपल्याला?
ग्रामसंघाचं कसं, आपल्याला कर्ज वगैरे पाहिजे असेल ते वैयक्तिक कर्ज त्याच्यातून आपल्याला 1% मिळतं आणि व्यवसायासाठी पण त्याच्यातून बऱ्याच प्रमाणात मदत होते. म्हणजे बँकेचं कर्ज कसं लवकर मिळत नाही, गटातून कर्ज हे लवकर मिळतं, त्याचा एक फायदा आहे.
म्हणजे ग्रामसंघाकडूनचा तो फायदा होतोय. मग त्याच्या माध्यमातून बचत गटांच्या माध्यमातून काही महिला उद्योग व्यवसायासाठी काय उभा केलेत का आपण?
हो.
किती साधारण?
आता माझ्याच गटामध्ये माझं स्वतःचं मी माझ्या बचत गटाच्या याच्यातून व्यवसाय सुरू केला. कर्ज स्वरूपात मी 2-3दा त्याच्यातून कर्ज घेतलं. आधी माझं हा छोट्या प्रमाणात व्यवसाय होता कपड्याचा, पण लॉकडाऊननंतर माझी दुसरी शाखा मी ओपन केली माझ्या घरी डोंगरगावला आणि एक शाखा माझी जतला आहे. माझ्या दुकानाचं नाव जिजा हे जाईजुई लेडीज गारमेंट आहे आणि ते तिथेही माझं मोठं दुकान आहे, म्हणजे शॉप आहे माझं स्वतःचं. आणि गावी पण माझं स्वतःचंच आहे इथे. आणि आमच्या गावामध्ये एक बचत गटाच्या ह्याच्यातून भाजीचा व्यवसाय करणाऱ्या पण स्त्रिया आहेत. काही काही महिला शिवणकामं करून पण त्यांचं स्टेशनरीचा व्यवसाय आहे, पार्लर आहे. म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून थोडं थोडं कर्ज स्वरूपात घेऊन त्यांनी स्वतःच्या पायावर त्या स्वतः उभ्या आहेत, म्हणजे सक्षम आहेत त्या.